वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात 60 वर्षीय इसमाचा मृत्यू, 4 दिवसानंतर मृतदेह सापडला. नमस्कार. तळोदा तालुक्यातील राजवीर गाव शिवारात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात एक व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. किशोर पाडवी, वय 60, राहणार राजवीर, तालुका तळोदा, हे 15 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता बेपत्ता झाले होते. त्यांच्या कुटुंबियांनी शोध घेतला, मात्र काहीच माहिती मिळाली नाही. त्यामुळे वसंत पाडवी यांनी तळोदा पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली. 19 फेब्रुवारी रोजी एरंडीच्या शेतात राजवीर गाव शिवारात एक अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आला. घटनास्थळी पाहणी केली असता वन्य प्राण्यांनी हल्ला करून मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. मृतदेहाचा मोठा भाग प्राण्यांनी खाल्ला असल्याने ओळख पटणे कठीण होते. घटनेची माहिती मिळताच वैद्यकीय अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवण्यात आले आणि तेथे शवविच्छेदन करण्यात आले. परिस्थिती पाहता त्या ठिकाणी अंत्यविधीही पार पडला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. वन विभागाने तातडीने लक्ष घालून या वन्य प्राण्यांचा शोध घ्यावा आणि अशा घटनांना आळा घालावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.